ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आईचे दूध आटलं तेव्हा चालू केली दुधाची बाटली, तेव्हा चालू केली दुधाची बाटली. शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली, तेव्हा चालू केली पाण्याची बाटली. माध्यमिक शिक्षण सुरू केलं तेव्हा चालू केली थंड्याची बाटली, तेव्हा चालू केलं थंड्याची बाटली. उच्च शिक्षण सुरू केलं तेव्हा चालू केली बियरची बाटली, तेव्हा चालू केली बियरची बाटली. तिने तहान नाही भागली, तिने तहान नाही भागली. मग चालू केली देसी बाटली, मग चालू केली देसी बाटली. ती का बरी नाही वाटली, ती का बरी नाही वाटली. मग चालू केली इंग्लिश बाटली, मग चालू केली इंग्लिश बाटली. इंग्लिश बाटली बरी वाटली, पण तिने खिशाची तिजोरी आटली, पण तिने खिशाची तिजोरी आटली. मग चालू केली गावठी बाटली, मग चालू केली गावठी बाटली. ती बरी वाटली, पण ओव्हरलोड होऊन दवाखान्यात गेलेले डॉक्टरांनी लावली सलाईनची बाटली, लावली सलाईनची बाटली. त्या बाटलीचा पण काही भाग्य नाही. शेवटी शेवटी नजोदीत मावळीले आणि बॉडी घरी आली, आणि बॉडी घरी आली. अंघोळ घातली गुलाब पाणी आणि अंतराची बाटली, आणि अंतराची बाटली. तिने हौस नाही फिटली, तिने हौस नाही फिटली. मग तिचे चितेवर ठेवली रॉकेलची बाटली, मग चितेवर ठेवली रॉकेलची बाटली. तिथे सगळं हौस फिटली, तिथे सर्व हौस फिटली. नमस्कार.